अ, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज दिनांक six November sorry December two thousand twenty four आणि आज आम्ही एक ब्लॉग बनवणार आहोत. त्याच्यात आपण आंधळी कोशिंबीर खेळणार आहोत आणि या ब्लॉगमध्ये, या गेममध्ये मेंबर्स आहेत ती आहे समृद्धी मोरे, प्रांजल गोडावळे आणि मी. आणि क- बघू काय बोलतात ते, त्यांना पण काय बोलायचं असेल.
सो मी पहिला बोलत आहे Samruddhi More. So hi, I am Samruddhi More. आणि अं, मी काय सांगू, कारण की आर्या जी माझी बेस्ट फ्रेंड आहे, जो आम्ही लहानपणपासून आहो. सो आता पण आमची एक फ्रेंड आहे प्रांजल गोडावळे, पण ती लाजते, तरी पण हे मी तिला बोलवतो ये. ही बघा.
अरे अगं ये ना.
सो आम्ही तुला परत सांगतो, आम्ही तुला मला तुम्हाला परत सांगतो की मी आर्या गायक, मी समृद्धी सचिन मोरे, ही आर्या गायक आणि ही प्रांजल गोडावळे.
तिचा आहे टूट. आणि मी आर्या गायकवाड आणि ही प्रांजल गोडावळे.
सो ही गेम
सांगितलं. स्टार्ट. आता आम्ही खेळणार आहोत आंधळी कोशिंबीर. त्याच्यात राज्य घेणार आहे प्रांजल गोडावळे. ये!
तुम्हाला वाटलं नसेल मी इथं लपली होती, कारण तुम्हाला दिसायला नको त्यासाठी. तर चला आपण खेळूया आंधळी कोशिंबीर.
असंच नाही.
अरे अरे, स्टार्ट झालं व्हिडिओ. स्टार्ट.
सो आता
चला आता आपण गेम स्टार्ट करूया. ही मुलगी आताच मारायला लागली, लवकर लवकर स्टार्ट करूया. चला.
सॉरी, आमच्याकडून थोडीशी मिस्टेक झाली, त्यासाठी. चला करूया.
आता अगं चला ना, काय आहे तुम्ही नाही दिसणार.
ए थांबा, लाडू कोण खाणार?
हा लाडू खाच ना.
किती खाणार लाडू?
किती खाणार आहे? एक मिनिट, एक मिनिट, तुला दिसते का नाही?
एक ए- एक एक्स्ट्रा.
चल वन.
हा चल जा.
ए एक मिनिट, कुठं कोण लपलंय? एक मिनिट. ओ इथं कोण आहे? तर कोणतरी आहे.
सो मी आहे आउट आणि मला करायला.
तर ही झाली आउट. मी तिकडून गेले आणि इकडून आले.
ए तुला दिसत होतं का?
मम्मी शपथ नव्हतं दिसत.
हा ठीक आहे, चला. पापाची शपथ खा, तुला पप्पा लय आवडतात.
सारखी शपथ खायला लागते.
हा तू हा ए आंघोळी घेतली.
पप्पा शपथ.